नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सलमान खान यांची रिपोर्ट. नांदुरा शहरातील रेल्वे स्टेशन चौकातील देशभक्त नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे जयंती निमित्त विनम्र अभिवादन करताना मुख्य अधिकारी श्री मिलिंदजी दारोकार. नांदुरा नांदुरा शहरातील अति महत्त्वपूर्ण रेल्वे स्टेशन चौकातील देशभक्त नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती निमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. त्यावेळी नांदुरा नगर परिषदचे प्रशासक व मुख्य अधिकारी श्री मिलिंदजी दारोकार साहेब व उपमुख्य अधिकारी श्री देशमुख व नगर अभियंता श्री फारुकी एम आर व नांदुरा पोलीस स्टेशन ठाणेदार श्री विलासराव पाटील व नांदुरा शहरातील ज्येष्ठ पत्रकार, सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणारे समाजसेवक सुरेश दादा पेठकर पाटील हे प्रमुख उपस्थिती होती. त्यावेळी महिला कार्यकर्त्या मंगलाताई गर्दे व श्रीमती गोदावरी ताई जगदाळे व न प कार्यालय अधीक्षक श्री गणेश भाऊ मुळे यांचे सह नीरजजी नाफडे व गणेश भाऊ राणे, नांदुरा शहरातील विविध पक्षाचे पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते श्री श्रीकृष्ण भाऊ चोपडे व गजानन भाऊ बोटुडे व नागेश भाऊ तांदळे, श्री मानकर पत्रकार निमगाव व मनीषजी वाणे, उपशहर प्रमुख श्री राजेश पालकर व बजरंग दलाचे श्री मुकेश दादा फणसे व नांदुरा तेली समाज नेते रामेश्वर नालत, भीमनगर युवा नेते धम्मपल वाकोदे व नांदुरा शहरातील अनेक सामाजिक कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात हजर होते. नांदुरा शहरातील ज्येष्ठ पत्रकार सुरेश दादा पेठकर पाटील यांनी न प नांदुरा मुख्य अधिकारी व सर्व अधिकारी वर्गाचे आभार व्यक्त केले, कारण गेली पन्नास वर्षेपासून देशभक्त नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या पुतळा परिसरातील भागाचे कोणताही विकास झाला नाही. नांदुरा शहरातील ज्येष्ठ पत्रकार सुरेश दादा पेठकर यांनी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या पुतळा परिसरातील अतिक्रमण काढून त्या भागाचे सुशोभीकरण करण्यात यावे अशी मागणी केली होती. सदर विकास काम न प मुख्य अधिकारी श्री मिलिंद दारोकार साहेब यांनी त्याला मान्यता दिली, त्याबद्दल त्यांचे व सर्व अधिकारी वर्गाचे, विभाग प्रमुखाचे मनापासून आभार व्यक्त केले. ह्या कार्यक्रम आयोजन सुरेश दादा पेठकर पाटील यांनी केले होते.